नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. संसार म्हणजे समजूतदारपणा, परस्पर विश्वास आणि जबाबदारी. प्रत्येक नात्यात काही अडचणी आणि समस्याचा सामना करावा लागतो, मात्र त्यावर योग्य मार्गाने उपाय शोधणे गरजेचे असते. क्षणिक मोह आणि वासनाच्या आहारी गेल्यास त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर आणि समाजावर होतात. आपल्या निर्णयाचे दूरगामी परिणाम काय होऊ शकतात याचा गांभीर्याने विचार करणे महत्त्वाचे आहे. नाशिक शहरातील सिडको हा परिसर आहे. या परिसरात कल्याण दगडकर हे राहतात आणि त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी सविता आणि पंधरा वर्षाचा मुलगा व दहा वर्षाची मुलगी राहते. कल्याण हे सिडको परिसरात कामाला होते, तर सविता देखील सिडको परिसरात कामाला. कल्याण आणि सविताचा संसार चांगला चालू असला तरी शेवटी संसार आहे, त्यामुळे दोघांच्याही घरात भांडणाचे थोडेफार प्रकरण चालायचे. आता विषय असा होता की कल्याण त्याच्या लग्नाला पंधरा ते सोळा वर्षाचा कालावधी झाला होता. सविता ही पस्तीस वर्षे पार करून छत्तीसव्या वर्षात पदार्पण करत होती. मुलगाही मोठा झाला होता. कल्याण आणि सविताची घरची परिस्थिती जेमतेम होती. घरात दोन लेकरं होते, त्यामुळे दोघांना एकांत मिळणे कठीण झाले होते. मुलगा मुलगी दोघेही मोठे झालेले होते, त्यामुळे कल्याण कामावरून घरी आला की तो झोपायचा. ही गोष्ट सविताला खटकत होती. घरात पैसा नसला तरी शारीरिक सुखाचा आनंद घेण्यासाठी सविता पुढे सरसावत होती, पण कल्याण हा तिला प्रतिसाद देत नव्हता. लग्नाचा कालावधी पंधरा वर्षाचा होऊन गेला आणि सविताच्या अंगात शारीरिक भावना जागृत होऊ लागली. ज्या पद्धतीने कल्याण दुर्लक्ष करीत आहे तेव्हा सविताने आता काहीतरी पर्याय शोधावा लागेल असा विचार तिच्या मनात सुरू झाला. आणि ज्या पद्धतीने कल्याणकडे जेमतेम स्वरूपात पैसा येत होता त्यामुळे पैशासह इतरही कर्ज भागवणे अवघड झाले होते. सविताच्या अंगात मात्र जी भावना जागृत होऊ लागली ती त्या कुठेतरी मोकळे केले पाहिजे असं तिला वाटत होतं. सविताच्या ओळखीचा नारायण नावाचा एक तरुण सविताच्या घरी यायचा. त्याचे सविताच्या घरी येणे जाणे चालू होते, त्यामुळे सविता आणि त्याची चांगली गट्टी जमली. नारायण जरी वयात आला नसला तरी त्याला सविताच्या नखऱ्याची चाहूल लागायला सुरुवात झाली होती. नारायण जेव्हा सविताच्या घरी जायचा त्यावेळी सविता त्याची नजर काय बोलते हे त्याच्या लक्षात येऊ लागले. सविता तिने देखील नारायण याच्याबरोबर जवळीकता वाढवायला सुरुवात केली. इकडे कल्याण हा कामाला गेल्यानंतर सविता घरी एकटीच असायची. ज्या मनात भावना होत्या त्या काही पूर्ण होत नव्हत्या. एक दिवस सविताने नारायण याला जाळ्यात ओढायचं ठरवलं.
नारायण हा लहान होता, तो नित्यनियमाने घरी येतो, त्यामुळे आपली इच्छा त्याच्याकडून पूर्ण करून घ्यायची असा काहीसा भेद सविताने आखला होता. आणि त्यानुसार नारायण हा घरी आला की सविता तिचा नखरा दाखवायला सुरुवात करायची आणि त्यानुसार नारायण जेव्हा तिच्याकडे लक्ष जायचे त्यावेळेस तो नजर चोरायचा. पण जेव्हा सविता तिच्या अंगाचे प्रदर्शन करते मग का सोडायचं असा नारायण विचार करू लागला. आणि त्याच्या दोन तीन दिवसातच सविताने त्याला एकांतात भेटायला बोलावलं. नारायण याची पहिलीच वेळ होती, तरी पण तो न घाबरता सविताच्या घरी गेला. त्याचा मुलगाही शाळेत गेलेला होता, मुलगीही बाहेर गेलेली होती आणि कल्याण देखील कामावर गेलेला होता. त्यामुळे घरात फक्त सविता आणि नारायण हे दोघेच होते. ज्या पद्धतीने सविता अंगप्रदर्शन दाखवत होती तेच अंगप्रदर्शन आता सविताने नारायण समोर खुले केले होते. सविताचा अवतार पाहून नारायण घाबरून गेला. पण घराचा दरवाजा लावलेला होता, त्यामुळे कोणी अचानक आलं तर काय होईल याची भीतीसुद्धा नारायणच्या मनात होती. सविताने सर्व काही मोकळे करून ठेवले होते, त्यामुळे नारायण याने मागे पुढे न पाहता सविताला काय पाहिजे याचा अंदाज घेतला आणि त्या दिवसाचा कार्यक्रम उरकला. आता जो काही कार्यक्रम उरकला होता त्यामुळे सविताची इच्छा जरी पूर्ण झाली तरी नारायण तिला अशा प्रकारे साथ देईल की नाही याची खात्री नव्हती आणि अगदी त्याच पद्धतीने झालं. एक दिवसाचा आनंद घेतल्यानंतर नारायण घाबरून गेल्यासारखं वागत होता. तर इकडे सविता आनंदी असली तरी नारायण याच्या मनावर त्याचा काय परिणाम झाला होता हे तिच्या लक्षात आलं नाही. त्यामुळे दोन दिवस तर नारायण हा सविताच्या घराकडे गेलाच नाही. तिसऱ्या दिवशी सविता हीच नारायण याच्या घरी पोहोचली. त्यावेळी नारायण याची चांगलीच घाबरुंडी उडाली. जे काही झाले होते ते जरी सविताने घरी सांगितले तर अडचण होईल, त्यामुळे तो घरातून बाहेर निघून गेला. सविता काही वेळ नारायणच्या घरी थांबली आणि तिथून निघून गेली. नारायण हा जरी लहान असला तरी सविताचा स्पर्श त्याला आता आवडायला लागला होता. त्यामुळे त्याने सविताकडे जाणे सुरू केले. सविताला जे पाहिजे ते मिळू लागले होते आणि त्यामुळे तिला आता काही अडचण नव्हती. अडचण होती फक्त नारायण. तरी देखील दोघांनी शरीरसंबंध करणे सुरू केले. ही गोष्ट चार भिंतीच्या आत होती, ती बाहेर येऊ नये यामुळे सविताने नारायणला भुरळ घालायला सुरुवात केली. आपण दोघेही घरातून पळून जाऊ आणि मुंबई नाहीतर पुणे या ठिकाणी काम करून राहू आणि त्या ठिकाणी दोघांचा संसार उभा करू असं सविता नारायणला बोलत होती. त्यावेळी नारायण याने आता सगळं भांडं फोडण्यापेक्षा सविताच्या बोलण्याला होकार दिला, कारण नारायण याला देखील आता सविताच्या शरीराची सवय झाली होती. जर आपण सविताचे ऐकले नाही तर आपलं काही खैर नाही असं नारायण याला वाटत होतं. त्यामुळे नारायण याचे शिक्षणाचे वय असले तरी अशा भानगडीत तो पडला होता.
आता जी काही भीती नारायणच्या मनात होती त्यातून दुसरा मार्ग निघण्याची शक्यता कमी होती. त्यामुळे दोघांनीही मुंबई येथे राहण्याचे ठरवले. त्यानुसार सहा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान दोघांनी नाशिक येथून रेल्वेने मुंबई गाठली. दोघेही घरातून अचानक गायब झाल्यामुळे नारायण याच्या घरचे लोक परेशान झाले होते. तर इकडे कल्याण हा देखील हैराण झाला होता, कारण सविता हे घर सोडून कधीच बाहेर पडलेली नव्हती आणि कुठेही गेली तरी रात्री घरी यायची. पण रात्र झाली तरी सविताचा काही पत्ता लागत नव्हता. इकडे नारायणच्या घरचे लोक नारायणचा शोध घेत होते. मात्र सविता आणि नारायण हे दोघे मुंबईला एका बांधकाम साईटवर जाऊन राहू लागले. दोघांनी मुंबईत देखील शरीर संबंध घेतले. ज्या गोष्टीसाठी सविताने नारायणबरोबर जवळीकता साधली होती तिची इच्छा तर पूर्ण होत होती, पण नारायण हा शिक्षण घेत होता. त्याचे अर्धवट शिक्षण सोडून तो सविताबरोबर राहू लागला. दोघांच्याही घरचे लोक मात्र त्या दोघांचाही शोध घेत होते, पण शोध काही लागत नव्हता. जेव्हा सविता आणि नारायण या दोघांच्या जवळचे पैसे संपले, दोघांची तारांबळ उडवायला सुरुवात झाली. जे काही चालू आहे ते घरी पण झाले असते असं सविताला वाटू लागलं होतं. दोघांच्याही सर्व काही चुका लक्षात येऊ लागल्या. त्यामुळे दोघेही दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नाशिक येथील सिडको परिसरात आले. ज्या उद्देशाने दोघे पळून गेले होते तो उद्देश तर पूर्ण झाला, परंतु सविताच्या अडचणी आता वाढणार होत्या. कारण नारायण हा घरी गेल्यानंतर त्याने सविता बरोबर गेल्याचं सांगितलं. दोघेही मर्जीने पळून गेले असले तरी नारायण हा लहान होता. त्यामुळे नारायणच्या घरच्या लोकांनी सविताविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार दिली. आता त्यानुसार पोलिसांनी गुन्हाही दाखल करून घेतला. आता पुढील जो गुन्हा दाखल होणार होता तो पोस्को अंतर्गत होणार होता. मात्र पोलिसांनी या प्रकरणी घाई गडबड न करता वरिष्ठाचे मार्गदर्शन मागवले आहे. मित्रांनो, जीवनात शारीरिक सुखापेक्षा मानसिक समाधान आणि जबाबदारी अधिक महत्त्वाची असते. चुकीच्या वाटेने सुख शोधल्यास त्याचे दुष्परिणाम मोठे असतात. सविताच्या चुकीच्या निर्णयामुळे तिच्या कुटुंबाचे जीवन उद्ध्वस्त झाले आणि नारायणचे भविष्यही अंधारात गेले. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या जबाबदाऱ्या ओळखून योग्य आणि नैतिक निर्णय घ्यावेत. क्षणिक आनंदासाठी संपूर्ण आयुष्याची राखरांगोळी होऊ नये याची काळजी घ्यावी. ही कथा सांगण्यामागचा उद्देश कोणाचंही मन दुखावणे किंवा कोणाच्याही भावना दुखावणे हा नाही, तर प्रत्येकाला जागृत करणे हाच आहे. धन्यवाद.